P S storyteller, कथांचे अनोखे विश्व. मंडळी, म्हटल्याप्रमाणे तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक नवी कोरी कथा, ज्याच्यात रहस्य आहे आणि प्रेमही आहे. तर ऐकूया आजची कथा. कथेचे नाव आहे आमदार शालिनी एक संघर्ष. भाग पहिला. लेखिका प्राची सुळे. खाट खाट बायजाने पंधरा वर्षांच्या शालूच्या म्हणजे शालिनीच्या मुस्काटात दोन ठेवून दिल्या. तिच्या कोवळ्या गालावर बायजाच्या हातातला भरगच्च चुडा घासला गेला. त्याच्या बारीकशा दोन तीन रेषा उठल्या. शालूच्या हरणीसारख्या टपोऱ्या डोळ्यात खळकन पाणी आले. आपसूक तिचे हात झिंझिणणाऱ्या गालाकडे गेले. तशी बायजा अजून भडकली. ती तिच्या सडक्या थोबाडातून काहीतरी बोलणार तेवढ्यात काशीनाथ आला. शेतातून नुकताच तो आला होता. अगं ए भवाने, काहून मारतेस माझ्या लेकीला? काय केलं तिने या? काशीनाथ दारातून ओरडत आत घुसला. बायजा सटपटली. काशीनाथचा राग तिला चांगलाच माहीत होता. रेडा भडकला बिडकला तर सगळं कंबरडं मोडून ठेवेल. आव वरडू नग तर काय करू? ए चुप, मला चांगलं ठावं हाय. तू वरडली नाहीस तर मारला आहेस तिला. तिचा हात बघ गालावर हाय आणि डोळ्यात पाणी. काशीनाथ चालत पुढे येत बोलला. बायजाच्या अंगाला कापरं भरलं. आता काही धडगत नाही. जबर मार दिसू लागला डोळ्यासमोर तिला. तेवढ्यात शालू धावत जाऊन काशीनाथला बिलगली. तिच्या केसातून मायेने हात फिरवत काशीनाथने तिला समोर उभी धरले आणि तिच्याकडे निरखून पाहिले. शालूच्या गोऱ्या गालावर बांगडीचे ओरखडे स्पष्ट दिसत होते. तसा काशीनाथ भडकला. आग उतरली त्याच्या डोळ्यात. थांब, आज तुझा मुर्दाच पाडतो. तू काय जिती राहत नाही माझ्या हातून. असं म्हणत काशीनाथ कोयता विळा शोधू लागला. शालूने आपल्या बापाला इतकं रागावलेलं कधी पाहिलं नव्हते. तीही घाबरली आणि बा आता हिचा जीव घेणारच याची खात्री पटली. तिने बायजाकडे पाहिले. ती डोळ्यात याचना भीक घेऊन हात जोडून तिच्याकडे बघत होती. किमान तिने काशीनाथला थांबवावे. बाबा काय करतोय? थांब. शालू त्याच्या मागे धावली. नाही, आज म्या तुझं बी ऐकणार नाही. या हडळीला आधी मारतो, बाहेरच्या पिंपाच्या झाडावर लटकावतो, मगच तुझ्याशी बोलतो. काशीनाथचा शोध जारी ठेवत काशीनाथ शोध जारी ठेवत बोलला. त्याला हत्यार काही सापडत नव्हते. च्या मारी, कुठं लपून ठेवतेस विळा माझ्या हातात गावाला नग म्हणून? काशीनाथ तिचे केस पकडत बोलला. बायजा कळवळली. अहो काय करता असा? सोडा सोडा. ती त्याचे हात पकडत बोलली. बाबा आईला सोड, नाहीतर मी बोलणार नाही तुझ्याशी, सांगून ठेवते. शालू तिच्या टपोऱ्या डोळ्यात पाणी आणत बोलली. तिचे शब्द ऐकले आणि गचकन काशीनाथने तिचे डोसकं ढकलून दिले. त्याबरोबर बायजाई हेलपाटली. एका कोपऱ्यात जाऊन गप बसली.
लेका, माझं चुकलं, माफी दे मला. काशीनाथ रडत खाली बसत डोक्याला हात लावून बोलला. शालू त्याच्याकडे धावली आणि त्याच्याजवळ बसली. बाबा, नको ना रडूस, मग मलाही रडू येईल. ती तिच्या हाताने त्याचे डोळे पुसत बोलली. मला वाटलं तान्ह्या लेकराला आई मिळेल, तिची माया पिरेम गावल, पण कसं काय ह्या कैदाशिनीनं तुला फकस्त त्रासच दिला. म्या बघायचो, कधी दुर्लक्ष बी केलं, पण त्याचा हिनं फायदा घेतला. तुला आईची माया तर दिली नाही, तर तुझा राग केला, तुला मारलं झोडलं. म्या शेतात गेल्यावर ही हडळ तुझ्या संग काय काय करत अशील ते मला कसं माहीत राहणार. तू लहान पोर, तुला ती गप करायची. आता तू मोठी झालीस, तुझ्यावर पिरेम करायचं सोडून ही मारतीच आहे. शेवटी सैतान ती सैतानच. एवढं बोलून काशा तिरमीत उठला आणि बायजाकडे गेला. तिचं बखोटं धरलं आणि ओढत दाराजवळ घेऊन जाऊ लागला. आता मात्र बायजा आणि शालूच्या पोटात गोळा आला. बायजा तर किंचाळू लागली. सोडा मला, कुठं नेता म्हणून रडू लागली. शेवटी शालीने तिचे अस्त्र बाहेर काढले. बाबा सोड आईला, नाहीतर मी घरातून निघून जाईन आत्ता. कसं कोण जाणे, पण ती बोलली आणि काशीनाथकडे बघितले. या वाक्याचा परिणाम काशीनाथच्या तापट डोक्यात पटकन शिरला. त्याने बाय बायजाचं बखोटं सोडलं आणि शालीकडे धावला. काय बोलली तू आता? तो अविश्वासाने बोलला. बाबा, तू आईला असं ओढतोय मारतोय हे चांगलं नाही. ती आई आहे माझी. लोक हसतात आपल्याला. मला बाहेर पडायला लाज वाटते मग. बाबा, आईला माफ कर. आणि मला मारलं तर काय झालं? आईच मुलाला मारणार ना. शाली आता तिच्या वयाला न शोभणारं प्रवचन काशाला देत होती आणि काशाच्या टकुऱ्यात शिरलं. एकदा बायजाकडे एकदा शालीकडे बघून तो बायजाकडे वळला. बघ, आज हिच्यामुळं जित्ती सोडतोय तुला. तू कशी बी वागलीस ना तरी तिला माणुसकी हाय, कारण ती माझी अन पार्वतीची मुलगी आहे. तुला काय कळणार आईची माया? जा आता काहीतरी खायला बनव, मला लय भूक लागली या आणि माझी पोर बी उपाशी हाय. जी जी, भाजी भाकरी समधा स्वयंपाक तयार हाय, घेते वाढायला. बायजा लगेच जागची उठत बोलली. काशीनाथचं लग्न झालं. पार्वती घरात आली. दोघांचा सुखाचा संसार चालू होता. वडिलांच्या इस्टेटीच्या दोन वाटण्या झाल्या, काशीनाथ आणि सोमनाथ. काशाचा मोठा भाऊ. दोघांच्या वाटणीला जमिनीचा प्रत्येकी दहा एकराचा तुकडा आला. काशाने खूप मेहनत घेऊन ती जमीन अजून सुपीक बनवली. प्रत्येक मोसमात तो अनुभवाचा कस लावून पीक घेऊ लागला आणि ती काळी आईही त्याला भरभरून देत होती. जोडीला पार्वतीसारखी बायको होती, सुगरण, कष्टाळू आणि मायाळू सुद्धा. वर्षभरात त्यांच्या संसारवेलीवर नाजूक कळी उमलली. दोघांनी आवडीने शालिनी नाव ठेवले तिचे. शालिनी दिसायला हुबेहूब पार्वतीसारखी होती. एकीला झाकावं दुसरीला काढावं. गोरा पान वर्ण, हरिणीसारखे पाणीदार टपोरे डोळे, बघणारा त्याला डोळ्यात विरघळूनच जायचा.
देवाने मुक्त हस्ताने सौंदर्याची उधळण केली जणू. पण नियतीला हा सुखी संसार बघायचाच नव्हता. शालिनी एक वर्षाची झाली आणि पार्वतीला आजाराने घेरलं. कसला आजार काय कळेना अन त्यानं तिचा जीव घेतला व तान्ह्या शालिनी व काशीनाथला सोडून पार्वतीने इहलोकीची यात्रा संपवली. छोट्या शालिनीला आईसाठी रडताना पाहून काशीनाथला गलबलून येई. सगळं असताना पार्वती नव्हती हे दुःख त्याला उद्ध्वस्त करी. सगळं असताना पार्वती नव्हती हे दुःख त्याला उद्ध्वस्त करी. गावातल्या मोठ्या जाणत्यांनी त्याचा मोठा भाऊ सोमनाथ यांनी त्याला दुसरं लग्न कर घालण्याची गळ घातली. स्वतःसाठी नाही तर छोट्या शालूसाठी आई आण, तुझं दुःख हलकं होईल तर शालूला आई मिळेल. शेवटी दुसरं लग्न करण्याचा निर्णय काशीनाथने घेतला. शेजारच्या गावातील गरीब धोंडू शेतकऱ्याची दुसरी मुलगी बायजा हिच्याशी काशीनाथचा विवाह झाला. काशीनाथला सासऱ्याकडून अर्धी वाटी नारळही नको होता, पण काशीनाथच्या संपत्तीने बायजा दिपली होती. म्हणून काशीनाथ बिजवर आहे, पदरात एक मुलगी आहे हे माहीत असूनही बायजाने या लग्नाला होकार दिला. तर आपल्यापेक्षा शंभर पटीने चांगलं घर मिळालं म्हणून धोंडूही खुश होता. लग्न करून बायजा काशीनाथच्या घरी आली. रीतिरिवाजाने काशीनाथने नव्या बायकोला चांगले सोन्याचे दागिने केले व ते तिच्या हवाले केले. पण पार्वतीचा एकही दागिना तिला दिला नाही. ते सारे दागिने त्याने त्याच्या शालूसाठी ठेवले. नाही म्हणायला ही गोष्ट बायजाला खटकलीच. शरीरधर्म कुठल्याही मानवाला सुटला नाही, तर काशीनाथ बायजा अपवाद कसे असू शकतात? काशीनाथने लग्नाच्या वेळीच त्याची अट घातली होती की आपल्याला दुसरं मूल नको. त्याला शालूला सावत्र आई आणि भावंड द्यायचे नव्हते. बायजाने ही अट स्वतः मान्य केली. मगच त्याचा विवाह झाला होता. एका अर्थी काशीनाथने बायजावर कुठलाही अन्याय केला नव्हता. शालिनीला पाहून बायजाच्या मनात असूया निर्माण होई. तिचं रूप पाहून ती हबकून जाई. एवढी सुंदर मुलगी ही, हिची आईही तेवढी सुंदर. काशीनाथही काही लेच्यापेचा माणूस नव्हता. भरपूर उंची, भरदार शरीरयष्टी, रेखीव चेहरा याचमुळे बायजा त्याच्यावर भाळली. आपली मूल आपलंही मूल असावं असा विचार अधूनमधून डोकं वर काढू लागला. पण काशीनाथने तिचा विचार धुडकावून लावला. राणीसारखी राहा आणि शालूला आईचं प्रेम दे, हे त्याने सुनावलं. तुला इचारूनच हे लगीन झालंय, तेव्हा परत मुलांचा विषय नको. काशीनाथने एकदाच तिला बजावलं. बायजा स्त्री होती आणि इतिहास साक्षी आहे, एक स्त्री दुसऱ्या स्त्रीचं भलं पाहू शकत नाही. मग सुरू झाला सुडाचा खेळ. काशीनाथ शेतावर गेल्यावर बायजा छोट्या शालूकडे पूर्ण दुर्लक्ष करी. छोटा जीव रडून रडून थकून जाई आणि बायजा भेसूर हसत तिच्याकडे पाहत राही. मग आलीच दया की तिला बाटलीत दूध घालून देई. दुसरीकडे हे चित्र बदले जेव्हा काशीनाथ घरी येई तेव्हा माझी लेक माझी लेक म्हणता तिचं थोबाड थांबत नसे. शेवटी बापाची नजर होती ती. आपली आपली लेक रोडावते हे काशाच्या लक्षात यायला वेळ लागला नाही. एक दिवस अचानक तो घरी आला आणि आपल्या लेकराला हमसाहमशी रडताना पाहून हादरला. तोच पलंगावर झोपून बायजा द्राक्ष खाण्यात गुंग होती. भडकलेला काशीनाथ तिच्यावर मारक्या रेड्यासारखा धावून गेला. तिचे केस पकडून तिला पलंगावरून खाली आपटलं. एक जोरदार तिच्या मुस्काटात भडकावून दिली. कुत्रे, तुला लेकाची काळजी घ्यायला सांगितली ती सोडून स्वतःच्या जीवाची चैन करते होय करतेस होय? आता नाही सोडत तुला, हितच मारतो आणि तुझ्या बापाच्या झोपडीसमोर टाकतो थांब. चवताळलेला काशीनाथ काहीही करू शकतो. मुलीच्या प्रेमात पागल आहे. बायजा वागलीच तशी होती. स्वतःचा जीव वाचवणे तिच्याच हातात होते. तोच तिला युक्ती सुचली.
आओ, चुकी झाली, एक डाव माफी द्या, पुन्यांदा नाही असं होणार. आपल्या लेकीची शालिनीची शपथ. बायजा नरड्याची कातडी खेचत बोलली. काशाचा उगारलेला हात हवेतच थांबला. बायजाने त्याच्या मुलीला मध्ये जे आणले होतं. भवाने, माझ्या पोरीचं नाव घेऊन सुटून बघते होय? आता सोडतोय, पण पुन्यांदा असं झालं तर मग तुझी खैर नाही. काशाने तिला जबरी दम भरला. चल उठ, लेकराला दूध घेऊन ये. तो कडाडला. बायजाने मग शालीचा वचपा काढायचे वेगवेगळे मार्ग शोधून काढले, पण ती सुधारली नाहीच. आता पोरगी पंधरा वर्षाची झाली तरी बी ही महामाया मारतेच आहे. भूतकाळात हरवलेला काशीनाथ त्याच्या खोलीत येऊन पलंगावर बसला होता. दारात पावलं वाजली आणि त्याने पाहिलं, त्याची लाडकी लेक शालिनी उभी होती. ती जशी मोठी होत होती ती पार्वतीच अधिक भासू लागली होती. त्याने हात पुढे पसरले व शालिनी धावत त्याच्या कुशीत शिरली. बाळा, काय एवढं कमनशिबी घेऊन यायचं? तुझ्यासाठी जीव तळमळतो. तिच्या रेशमासारख्या केसांतून हात फिरवत काशी मूक रडत होता. दोघे ज्या खोलीत होते त्या खोलीच्या दारात बायजा उभी राहिली. आओ, जेवाया वाढलंय, येता नव्ह? तिच्या आवाजाने काशीनाथने तिच्याकडे एक जळजळीत कटाक्ष टाकला. बायजाचं लक्ष जमिनीकडे गेले. मुकाट्याने ती तिथून निघून गेली. बाबा, अजिबात रागवायचं नाही हां, जेवून घेऊया, मला पण भूक लागली. शालिनी समजावत बोलली. बरं, चल आता जाऊ. काशीनाथ उठत बोलला. शहाणाला शब्दाचा मार असं म्हणतात. त्याप्रमाणे त्या दिवसापासून बायजा बदलली, म्हणजे जगासाठी. काशीनाथने दिलेली अपमानित वागणूक मनात साठवून त्याची कधीही भरून न येणारी, सतत ठुसत राहणारी जखम करत होती. कारण ती जखम तिला सतत तिच्या अपमानाची आठवण करत राहील. ज्या शालिनीमुळे ती आई बनू शकली नाही त्या मुलीला धडा शिकवायची ही वेळ नाही. योग्य वेळेची ती वाट बघणार होती. दिवसामागून दिवस जात होते. कालचक्र फिरत होते. निसर्ग आपलं काम चोख करत होता. बघता बघता शालिनीचं शालेय जीवन संपलं. दहावीला उत्तम टक्के घेऊन तिने आर्ट्सला तालुक्याच्या कॉलेजात ॲडमिशन घेतले. कापडासारखे ते पाच वर्षेही उडून गेले. बी ए होऊन डिग्री मिळवून शालिनी पाच वर्षांनी मोठी झाली तर काशीनाथ बायजाच्या आयुष्यातले पाच वर्ष कमी झाले. वीस वर्षांची शालिनी काही कामासाठी घराबाहेर पडली की तिच्याकडे बघून भल्या भल्यांना वेड लागले. तरणे तर तरणे, म्हाताऱ्यांनाही म्हातारचळ लागे. उपवर झालेल्या कितीतरी मुलाचे आईबाप रोज काशीनाथच्या उंबऱ्यात येऊन शालिनीला मागणी घालत. तिच्यासाठी गावातली कितीतरी पोरं लग्नाची थांबली होती. काशीनाथला हे सारं समजत होते. शालिनीचं सौंदर्य त्याच्यासाठी चिंतेचा विषय झाला होता. मुलगी वयात आले, चांगली शिकले, सारं नीट होतं, मग त्यानुसार तिला नवराही तसाच मिळायला हवा. चांगलं तोलामोलाचं घर असलेलं चांगलं त्याला वाटे मिळावं असं त्याला वाटे. त्याने स्वतःहूनही शालूसाठी वर शोधणे चालू ठेवले होते.
पण काशीनाथ करो अथवा आणि कोण, जे ईश्वराच्या मनात आहे तेच होणार आणि घडणार. फक्त वेळ यायची बाकी असते. तीही लवकरच आली. महाशिवरात्रीची गावात जत्रा भरणार होती. या गावातलं शंभू महादेवाचं मंदिर स्वयंभू आहे आणि जो कोणी मनोभावे महादेवाकडे मागेल त्याची मनोकामना भोलेनाथ पूर्ण करीत. फक्त महाशिवरात्रीच्या काळातच नवस केला आणि फेडला जायचा. त्यामुळे या गावात आजूबाजूच्या गावातून माणसांचा पूर लोटायचा. खूप गर्दी व्हायची. गावातल्या लोकांच्या घरात दिवाळी साजरी व्हायची. या दिवसात गावाला भरपूर काम मिळे. अवघ्या तीन दिवसांवर महाशिवरात्री होती. गावात भरपूर कामं चालू होती. संपूर्ण मंदिराचे सुशोभीकरण काम हाती घेतले होते. यंदाच्या सणाला भोलेनाथकडं माझ्या शालूसाठी चांगला वर पाठव असं साकडं घालणार आहे, नवसच बोलतो, काशीनाथ विचार करत होता. यशोमती जग जगताप तिच्या आलिशान बेडरूमच्या खिडकीतून बंगल्याला करण्यात येणारी रोषणाई बघत होती. त्या विशाल बंगल्यातही एक भगवान महादेवाचं मंदिर होते आणि येणाऱ्या महाशिवरात्रीसाठी ते सजवलं जात होते. गावकऱ्यांसाठी मोठा कार्यक्रम असे. संपूर्ण गावाला जेवणाचा प्रसाद दिला जाई व काहीतरी भेटवस्तू. त्यामुळे जगताप बंगल्यातल्या या महाउत्सवासाठी सगळा गाव जमे. आमदार तात्यासाहेब जगताप यशोमतीचे यजमान. त्यांचं पार्टीच्या कामासाठी मुंबईला येणं जाणं चालू असे. तात्यासाहेबांचे धाकटे बंधू सुभानराव जिल्हा परिषदेत निवडून आले होते. त्यांनाही आमदार व्हायचे होते. त्यांच्यापेक्षा त्यांच्या पत्नीला म्हणजे उर्मिलाला ते आमदार झालेले बघायचे होते. त्यासाठी तिचा सतत त्यांच्या पाठी घोषाच लावलेला असे. यावेळी तरी तिकीट मिळायलाच हवे तिचे म्हणणे होते. विधानसभेचे तिकीट मिळायला ती काय भाजी तर तरकारी नाहीये, हवी असली तर घेतली, सुभानराव चिडून बोलत. पण उर्मिला त्याकडे साफ दुर्लक्ष करील. आपला नवरा फक्त बोलण्यापुरता आहे, करायची काही धमक नाही. तिने तिचं मत बनवले होते. तात्यासाहेब आणि यशोमतीला दोन मुलं, मोठा दिग्विजय, धाकटा समर. तर सुभानराव आणि उर्मिलाला दोन मुले, मोठी मुलगी काव्या आणि दुसरा मुलगा पलाश. जगताप बंगल्यात अजून एक अतिमानाची व्यक्ती राहत होती आणि ती होती श्रीमती कौसल्याबाई जगताप, तात्या आणि सुभानरावांची आई. सारे तिला मा म्हणत. जसा राजाला त्याचा राज्यकारभार सांभाळण्यासाठी त्याच्या प्रधानाची मोलाची मदत होत असते, तसंच या बंगल्यातही प्रत्येकाचा हितचिंतक, कारभारी किंवा प्रधान म्हणा अशी एक एक व्यक्ती होती. तात्यासाहेबांचा पर्सनल सेक्रेटरी सुर्वे त्यांच्या सतत सोबत असे. सरकारी दप्तरी सरकार दप्तर ते बंगला. सुभानरावांचा कोणावर विश्वास नव्हता. ते स्वतःच निर्णय घेत. यशोमतीच्या माहेरहून तिचा पाठीराखा, मदतनीस सारं काही माधव होता. महिन्यातून एकदा अखंड पाच ते सहा दिवसांच्या सुट्टीवर तो त्याच्या घरी जायचा. उर्मिलाने मात्र स्वतःची शान ठेवण्यासाठी खास सेक्रेटरी अपॉइंट केला होता. तोच तिचा खबरीही होता. बंगल्यात काय घडामोडी होतात हे तिला सतत माहिती हवे असायचे. बाकी नोकर चाकर गडी माळी मंडळी मुबलक होती. या सर्वांवर मासाहेबांची म्हणजेच कौशल्याबाईंची सत्ता चाले. तात्यासाहेब आणि यशो यशोमतीचा मोठा मुलगा दिग्विजयचं वय लग्नासाठी केव्हाच झालं होतं.
तिसावं लागलं होते त्याला. त्याला मुलींचे स्थळ चालून येत होते, पण आपल्या खानदानाला शोभेल अशी थोरली सून माला हवी होती आणि तिचा शब्द खाली पडत नसे. यशोमतीला सून भलेही तोलामोलाची नसेल, पण सुशील आणि सगळ्यांना एकत्र बांधून ठेवणारी हवी होती. यावर्षी कसंही करून दिग्विजयचा विवाह जुळवायचाच असं तिने मनोमन निश्चय केला होता. शेजारच्या आटगावात शिवशंभूचे पुरातन स्वयंभू मंदिर आहे आणि महाशिवरात्रीला केलेला नवस फळतो हे माधूनेच तिच्या कानावर घातले होते. यावर्षी ती स्वतः आटगावला जाऊन महादेवाची महापूजा करणार होती. सोबत दिग्विजयालाही बरोबर न्यायचा मनसुबा होता. ही गोष्ट तात्यासाहेबांच्या कानावर घालणे जरुरी होते. आमदाराची फॅमिली जाणार तर तसं आडगावच्या मंदिर कमिटीला कळवावे लागणार होते. त्यांच्यासाठी खास सोय असणार होती. पोलिसांना कळवावे लागणार होते. सुरक्षा हेतू सगळं जमवावं लागणार. यशोमती खिडकीतून बाजूला झाली. तात्यासाहेब त्यांच्या बैठ बैठकीत होते. सुर्वेसुद्धा होते. माधू करवी तिने ती येते असा निरोप दिला. दोन मिनिटात माधूने तात्यासाहेबांचा होकार कळवला. आम्ही यावं का? या, बसा. तात्यांनी तिथल्या मऊ गुबगुबीत सोफ्याकडे निर्देश करत म्हटले. यशोमती बसली. पण बसताना तिने सुर्वेंकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले. ताईसाहेबांचा इशारा चतुर सुर्वेने ओळखला. साहेब, मी आहे बाहेर. काही लागलं तर कळवावे, सुर्वे म्हणाले. जी. तात्यांचा होकार होताच सुर्वे बाहेर पडला. आज काय एवढं अर्जंट काम काढलंसा की इथे यावं लागलं? रात्री भेट होणारच होती. तुमच्या कामाचं काय सांगावं? रात्रभर काम चाललं की तुम्ही इथेच डेरा टाकता, मग बोलावं कसं? हां, ते बी हायच. बोला, काय काम आहे? आम्ही येणाऱ्या महाशिवरात्रीला शेजारच्या आटगावात जाण्याचा विचार करतोय. करतो नाही तर पक्कच झालंय. दिग्विजयला पण घेऊन जातोय. का? आपल्या बंगल्यात पण होतो की मोठा सोहळा. तात्या तिच्याकडे मिश्किलपणे बघत बोलले. तो होतोच, पण तिथलं कारण वेगळं आहे. तिथला महादेव नवसाला पावतो का? यशोमतीने चमकून त्यांच्याकडे पाहिलं तसं तात्या मंद हसले. आईचं काळीज आहे, आम्हाला ठाव नाही का? आपल्या थोरल्या मुलाचं लग्नाचं मनावरच घेतलंयसा. आमच्या बी कानावर आले ते. जा, खुशाल जा. त्यात सांगायचं काय आहे? तात्यासाहेब म्हणाले. सरकारी काय प्रोटोकॉल असेल तो तुम्ही बघा. हे सांगायचं होतं. मी सुर्वेला सांगतो. पोलिसांकडे लेटर जाईल. काळजी नसावी. आम्ही बघतो. तुम्ही नाही येता? तुम्ही जाऊन या की, मग नवस फेडाया समधी एकत्रच जाऊ. कसं? तात्या तिच्याकडे बघत बोलले. यशोमती हसली. बरं, येतो. ती उठली. ऐका, रात्रीच्या जेवणात काय आहे? तात्यांनी विचारले.
मटण, ज्वारीची भा भाकरी सांगा महाराजाला आणि जाताना सुर्वेला आत पाठवून द्या, तात्यासाहेब बोलले. यशोमती गेल्यावर त्यांच्याही मनात येऊन गेले, यावर्षी दिग्विजयचं लग्न व्हायलाच हवे. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. तर मंडळी, नवी कोरी कथा आमदार शालिनी एक संघर्ष कशी कशी वाटली हे नक्की कळवावे. तुमच्या मोलाच्या कमेंट्स, लाईक व्हिडिओला द्या. धन्यवाद. हाईप करायला विसरू नका. Thank you.